एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
अजित नैराले, अजित नैराले.
हाय हाय. वंदे भारत माता की, भारत माता की. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. अजित नैराले, अजित नैराले.
कर्जत तालुक्यामध्ये संपूर्ण मतदारसंघामध्ये प्रांत यांच्याकडं दावे चालतात आणि त्या दाव्यांना शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही. दंडदांडगे लोक किंवा काही राजकीय हस्तक्षेप याच्या अनुषंगाने शेतकऱ्यावर अन्याय होतो आहे आणि त्यानिमित्ताने बरेच शेतकरी मला येऊन भेटले. आता ह्यांचं सुप्रीम कोर्टाने ऑर्डर दिली तरी पण यांना न्याय मिळाला नाही. तर यांची एक 2 एकर तेवढी जागा होती. हे शेतात त्यांचं शेत कापत असताना त्यांना कोणतरी सांगितलं तुमचा सातबारा बदलला म्हणून. दुसरे आमचे मारुती सालोके त्यांचं एक तसंच प्रकरण आहे. अशी बरीचशी प्रकरणं आहेत. एक आता यांनी सांगितलं चोचीच्या वाडीमध्ये एक हिंदू संस्थेची जागा आहे 125 एकर, ती जागा देखील ह्याच्यात बाधित होते धरणामध्ये आणि ती जागा देखील लाटण्याचा प्रयत्न यांच्या माध्यमातून सुरू आहे. ते आता मला सकाळी कळालं, त्याची माहिती मी घेतो. आणि अशा पद्धतीचं काम ह्या महसूल अधिकारी करतायत आणि त्याच्याने आम्हाला अशी भीती आहे की भविष्यात ज्या उरलेले जे शेतकरी आहेत, जे कर्जत मतदारसंघात त्यांच्या जमिनी आहेत, वडिलोपार्जित जमिनी आहेत, ते भविष्यात कुठेतरी त्यांच्या जमिनीवर यांचा डोला आहे आणि असे दावे वगैरे दाखल करून त्यांच्या जमिनी राहतील की नाही अशी आता शंका वाटू लागलेली आहे.
आपण भ्रष्टाचाराचा थेट.